अंधार दिसत असेल.
दिसतोय उजेड, दिसतोय उजेड.
उठा उठा जाग्यात उठा लवकर. अंधार दिसत असेल.
दिसतोय ना उजेड बी. हा.
दत्ता दिगंबरा यावे सावळ्या भेट मला द्यावे.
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 दत्ता दिगंबरा यावे सावळ्या भेट मला द्यावे.
दत्ता दिगंबरा यावे सावळ्या भेट मला द्यावे.
दत्ता लावण माळी मस्तकी मोत्याची जाळी.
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 दत्ता लावण माळी मस्तकी मोत्याची जाळी.
दत्ता लावण माळी मस्तकी मोत्याची जाळी.
दत्ताला जर जरा अनुसया तुझा हिरा.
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 दत्ताला जर जरा अनुसया तुझा हिरा.
दत्ताला जर जरा अनुसया तुझा हिरा.
हाक मारल्या देतो दत्ता धावत येतो.
हाक मारल्यावर देतो दत्ता धावत येतो.
हाक मारल्या देतो दत्ता धावत येतो.
हाक मारल्यावर येतो दत्ता धावत येतो.
राम धावत येतो.
राम धावत येतो.
राम धावत येतो.
राम धावत येतो.
हाक मारल्यावर देतो दत्ता धावत येतो.
हाक मारल्यावर देतो दत्ता धावत येतो.
हातामध्ये कमंडल दत्ता डौला खाली चल.
हातामध्ये कमंडल दत्ता डौला खाली चाल.
हातामध्ये कमंडल दत्ता डौला खाली चल.
हातामध्ये कमंडल दत्ता डौला खाली चाल.
दत्ता डौला खाली चल.
दत्ता डौला खाली चाल.
दत्ता डौला खाली चल.
दत्ता डौला खाली चाल.
हातामध्ये कमंडल दत्ता डौला खाली चल.
हातामध्ये कमंडल दत्ता डौला खाली चाल.
हातामध्ये चक्र गदा दत्ता गाई मागे उभा.
हातामध्ये चक्र गदा दत्त गाई मागे उभा.
हातामध्ये चक्र गदा दत्ता गाई मागे उभा.
हातामध्ये चक्र गदा दत्त गाई मागे उभा.
दत्ता गाई मागे उभा.
दत्त गाई मागे उभा.
दत्ता गाई मागे उभा.
दत्त गाई मागे उभा.
हातामध्ये चक्र गदा दत्ता गाई मागे उभा.
हातामध्ये चक्र गदा दत्त गाई मागे उभा.
अंगावरी पितांबराची गाडी, हातामध्ये मोत्याची छडी.
अंगावर पितांबराची गाडी, हातामध्ये मोत्याची छडी.
अंगावरी पितांबराची गाडी, हातामध्ये मोत्याची छडी.
अंगावर पितांबराची गाडी, हातामध्ये मोत्याची छडी.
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 अंगावर पितांबराची गाडी, हातामध्ये मोत्याची छडी.
अंगावर पितांबराची गाडी, हातामध्ये मोत्याची छडी.
गळ्यामध्ये सोन्याची कंठी, हातामध्ये सुवर्णाची काठी.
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 गळ्यामध्ये सोन्याची कंठी, हातामध्ये सुवर्णाची काठी.
गळ्यामध्ये सोन्याची कंठी, हातामध्ये सुवर्णाची काठी.
दत्ता तळ्याच्या काठी यात्रा डोंगरच्या पोटी.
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 दत्ता तळ्याच्या काठी यात्रा डोंगरच्या पोटी.
दत्ता तळ्याच्या काठी यात्रा डोंगरच्या पोटी.
अंगावरी भगवा शेला दत्ता भिक्षाला आला.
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 अंगावरी भगवा शेला दत्ता भिक्षाला आला.
अंगावरी भगवा शेला दत्ता भिक्षाला आला.
नका करू गलबला चक्र बाणावरी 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 आला.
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 नका करू गलबला चक्र बाणावरी आला.
नका करू गलबला चक्र बाणावरी आला.
हातामध्ये धनुष्य बाण रामाचा सेवक हनुमान.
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 हातामध्ये धनुष्य बाण रामाचा सेवक हनुमान.
हातामध्ये धनुष्य बाण रामाचा सेवक हनुमान.
कपाळी केसरी गंध राम तुझा मला छंद.
कंपाळी केसरी गंध राम तुझा मला छंद.
कपाळी केसरी गंध राम तुझा मला छंद.
कंपाळी केसरी गंध राम तुझा मला छंद.
दत्ता तुझा मला छंद.
दत्ता तुझा मला छंद.
दत्ता तुझा मला छंद.
दत्ता तुझा मला छंद.
कंपाळी केसरी गंध दत्ता तुझा मला छंद.
कंपाळी केशरी गंध दत्ता तुझा मला छंद.
दत्ता मावरचा राजा तयाला नमस्कार माझा.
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 दत्ता मावरचा राजा तयाला नमस्कार माझा.
दत्ता मावरचा राजा तयाला नमस्कार माझा.
राम अयोध्येचा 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 राजा तयाला नमस्कार माझा.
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 राम अयोध्येचा राजा तयाला नमस्कार माझा.
राम अयोध्येचा राजा तयाला नमस्कार माझा.
शंभो शिंगणापूरचा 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 राजा तयाला नमस्कार माझा.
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 शंभो शिंगणापूरचा राजा तयाला नमस्कार माझा.
शंभो शिंगणापूरचा राजा तयाला नमस्कार माझा.
शंभो कैलासी राहतो यात्रा सांभाळून नेतो.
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 शंभो कैलासी राहतो यात्रा सांभाळून नेतो.
शंभो कैलासी राहतो यात्रा सांभाळून नेतो.
दत्ता मंदिरी उभा पाहतो यात्रेची शोभा.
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 दत्ता मंदिरी उभा पाहतो यात्रेची शोभा.
दत्ता मंदिरी उभा पाहतो यात्रेची शोभा.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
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 गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगा.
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 हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगा.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 श्रीपाद वल्लभ.